रत्नागिरीच्या नांदिवडमध्ये राहणारे चौसष्ट वर्षांचे सुरेश पडवळ त्यांच्या पत्नीचे गावातल्या एका व्यक्तीसोबतच विवाहबाह्य संबंध होते. ही गोष्ट सुरेश यांना कळाली. यावरून दोघांमध्ये वादही झाले. तेव्हा सुरेश यांच्या पत्नी आणि त्यांच्या प्रियकराने सुरेश यांचा काटा काढला. काय आहे संपूर्ण प्रकरण जाणून घेऊयात. सुरेश पडवळ हे घराच्या अंगणात रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. तेव्हा पडवळ यांच्या पत्नी शीतल पडवळ यांनी आरडाओरड केली. आपल्या नवऱ्याला लागलं, मदतीसाठी धावा अशी याचना करू लागली. शेजार पाजाऱ्यांनी पडवळांच्या घराकडे धाव घेतली. तेव्हा सुरेश पडवळ रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. उपस्थित लोकांनी त्यांना लगेचच हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. पण शेजाऱ्यांना यात काहीतरी काळंबेरं दिसलं म्हणून त्यांनी पोलिसांनाच बोलवलं. नांदिवडे गावात राहणारे सुरेश पडवळ हे चौसष्ट वर्षीय गृहस्थ आपली पत्नी शीतल पडवळ सोबत राहत होते. दोघांची परिस्थिती बिकट होती. सुरेश पडवळ मोलमजुरी करायचे, तर त्यांची पत्नी शीतल पडवळ गावातच टपरी चालवायची. यावरच पती पत्नी कशीबशी गुजराण करत होते. सव्वीस जानेवारीला सुरेश पडवळ घराच्या अंगणात जखमी अवस्थेत पडले होते. त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यानंतर शेजाऱ्यांनी पोलिसांना बोलावलं. पोलीस तपासासाठी आपल्या डॉग स्क्वॉडला सोबत घेऊन आले. तेव्हा कुत्रा हुंगत घराच्या शेजारी झाडाखाली गेला आणि तिथे पोलिसांना रक्ताने माखलेली एक काठी सापडली. परत कुत्रा हुंगायला लागला. तेव्हा कुत्रा सुरेश यांची पत्नी शीतलकडे गेला आणि कुत्रा हुंगत हुंगत तिथे उभ्या असलेल्या एका माणसाकडे गेला. तो माणूस होता मनराज दत्ताराम चव्हाण. पोलिसांनी शीतल आणि मनराज चव्हाणला ताब्यात घेतलं. आपला पोलिसी खाक्या दाखवत पोलिसांनी दोघांची कसून चौकशी केली. तेव्हा एक धक्कादायक बाब समोर आली. सुरेश पडवळची बायको शीतलचे आणि गावात राहणाऱ्या मनराज चव्हाणचे विवाहबाह्य संबंध होते. ही गोष्ट सुरेश पडवळांना कळाली. त्यामुळे दररोज घरात वाद होत होते. सव्वीस जानेवारीला याच कारणावरून शीतल आणि सुरेश यांच्यात वाद झाला. मग शीतलने दत्तारामला बोलावून घेतलं. दोघांनी मिळून सुरेश यांना बेदम मारहाण केली. नंतर धारदार शस्त्राने सुरेश यांचा खून केला. मग दत्तारामने तिथून पळ काढला. शीतलने सुरेशचा मृतदेह अंगणात आणला आणि सुरेश जखमी झाल्याचा बनाव केला. पण गावकऱ्यांच्या सतर्कतेमुळे आणि पोलिसांनी केलेल्या तपासामुळे अखेर हा गुन्हा उघडकीस आला. रत्नागिरीहून अमोल कलयसह bureau report, Saam T V news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.